नमस्कार, मी Vaishnavi Joshi. News Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार असून खामगाव इथल्या घाटपुरी मंदिर परिसरात जय जगदंब वेद विद्यालयाचं भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलाय.
नवरात्रीच्या परमपावन अशा मुहूर्तावरती गत पंचवीस वर्षांपासून जय जगदंबा वेद विद्यालय हे स्थापित आहे, चालू आहे, ज्याच्यामध्ये शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेचं अध्ययन चालतं. त्याच्यामधून अनेक विद्यार्थी अध्ययन करून बाहेर पडलेली आहेत आणि ते स्वतःचं कार्य, वेदांचा प्रचार प्रसाराचं कार्य करत आहेत. हे वेद विद्यालय परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या संरक्षणाखाली महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या अंतर्गत चालू असतं. अशा प्रकारची चाळीस वेद विद्यालय स्वामीजींच्या माध्यमातून चालत आहेत. त्यातलंच एक वेद विद्यालय जे उद्यापासून त्याचं एक भवन निर्माणाचा, भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या संपन्न होणार आहे आणि त्याचा त्यासाठी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब, परमपूज्य स्वामीजी, अन्य गणमान्य लोक देखील या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्याची शोभा वाढवणार आहेत. जय श्री नद्यांचं जे काही जल आहे यासाठी आहे, सप्तमृत्तिका आहेत, वेगवेगळ्या प्रकारची सप्तधान्य आहेत, अशा प्रकारची सगळी यंत्रणा लावून हे सगळं आणून या ठिकाणी पूजन केलं जाणार आहे.
यासाठी जल कुठून?
शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी छत्रपती संभाजीनगरचे ग्रामदैवत कर्णपुरा येथील आई तुळजाभवानी मातेची मंगलमय वातावरणात पूजा करून घटस्थापना करण्यात आली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते देवीची घटस्थापना आणि आरती करण्यात आली आहे. तर यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैर यांनी देखील उपस्थिती लावली आहे.
तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.